सेवा पंधरवाडा उपक्रमात भाजपा पदाधिकाऱ्यांची मनमानी, शासकीय अनुशासनाकडे जिल्हाधिकाऱ्यांचे लक्ष वेधले. गडचिरोली, दि. 19 सप्टेंबर 2025, P10 news special. Chhatrapati Shivaji Maharaj महसूल अभियानांतर्गत आज गडचिरोली जिल्ह्यात राबवण्यात आलेल्या सेवा पंधरवाडा उपक्रमात महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि जिल्ह्याचे सहपालकमंत्री ॲड. आशिष जयस्वाल यांनी नागरिकांच्या तक्रारींची थेट दखल घेतली. मात्र या शासकीय कार्यक्रमात भाजपा पदाधिकाऱ्यांची कथित मनमानी वर्तन समोर आल्याने प्रशासनात संभ्रम निर्माण झाला आहे. व्हिडिओ फुटेजमध्ये दिसत असलेल्या या घटनेवरून शासकीय अनुशासनाच्या मुद्द्यावरून जिल्हाधिकारी डॉक्टर अविशांत पंडा यांच्याकडे लक्ष वेधण्यात आले आहे. या उपक्रमात जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे झालेल्या बैठकीत मोठ्या संख्येने नागरिकांनी आपल्या तक्रारी व निवेदने सादर केली. मंत्रिद्वयांनी प्राप्त तक्रारींवर त्वरित कार्यवाही करण्याचे स्पष्ट आदेश जिल्हाधिकारी, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार, उपवनसंरक्षक आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. शासनाच्या गतिमान धोरणानुसार अनेक तक्रारी जागेवरच निकाली काढण्यात आल्या. एका प्रकरणात 90 दिवसांपेक्षा जास्त विलंब झाल्याबाबत मंत्री बावनकुळे यांनी संबंधित अधिकाऱ्यांवर विभागीय चौकशीसह वेतनवाढ रोखण्याची शिफारस करण्याचे निर्देश दिले. अधिकाऱ्यांनी वेळेवर काम केले असते तर नागरिकांना इतक्या प्रमाणात इथे यावे लागले नसते. नागरिकांच्या तक्रारी वेळेवर सोडवाव्यात, असे त्यांनी प्रशासनाला सजग केले. या बैठकीत आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे, अतिरिक्त जिल्हाधिकारी नितीन गावंडे, संजय आसवले तसेच अशोक नेते, डॉक्टर देवराव होळी, रमेश बारसागडे, प्रशांत वाघरे यांसह विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. मात्र P10 न्यूजला मिळालेल्या माहितीनुसार या शासकीय कार्यक्रमात भाजपा पदाधिकारी मंत्र्यांच्या मागे मनमानी वर्तन करताना व्हिडिओमध्ये दिसत आहेत. हे शासकीय पंधरवाडा उपक्रम असल्याने अनुशासन बंधनकारक असते, तरीही पक्षीय पदाधिकाऱ्यांच्या या वागणुकीमुळे कार्यक्रम विशिष्ट पक्षाच्या सेल्फ प्रसिद्धीचा साधन बनू नये, अशी सूचना करण्यात आली आहे. P10 न्यूजच्या वृत्तानुसार माननीय जिल्हाधिकारी अविशांत पंडा यांनी या कार्यक्रमात शासकीय अनुशासन राखण्यासाठी अधिक काळजी घ्यावी. नागरिकांच्या सेवेसाठी राबवला जाणारा हा उपक्रम पक्षीय राजकारणापासून दूर राहिला पाहिजे, अन्यथा जनतेचा विश्वास डावलला जाईल. या प्रकरणावर अधिक तपास आणि स्पष्टीकरणाची गरज आहे. P10 news या घडामोडींवर नजर ठेवत आहे. P10 news reporter, प्रतिनिधी आणि टीम P10 news, सत्याची खरी बातमी प्रत्येक घरी पोहोचणारी.